आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी महाविजय महिला निर्धार मेळावा रांजणगाव येथे मार्गदर्शन केले. मंत्री वळसे पाटील भाषणात म्हणाले की कुठलीही गोष्ट एकदा महिलांना सांगितली की महिला बदलत नाहीत. महिला या आपल्या विचाराबरोबरच राहतात. देशात पन्नास टक्के महिला लोकसंख्या महिलांची. महिला शिकली सावरली, तिला चांगलं मार्गदर्शन मिळालं तर ती जगात नाव कमवू शकते. ते पुढे बोलले की तुमचं सुद्धा कुटुंब पुढे गेलं पाहिजे, तुमचं सुद्धा काम उभं राहिलं पाहिजे. त्यासाठी महायुती सरकार सर्वांना मदत करण्याचं काम करतेय. लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत सरकारने तुम्हाला काही मदत केली, त्याचा आनंद तुम्हाला झाला, परंतु सरकारची दुसरी योजना आहे की राज्यातील सर्व मुलींना पदवीपर्यंत मोफत देण्याची योजना माझ्या दृष्टीने महत्वाची आहे. एक मुलगी शिकली तर दोन कुटुंबांचा उद्धार होतो, म्हणून नारी शक्ती महत्वाची आहे.
आज देशाच्या राष्ट्रपती महिला आहेत, आदिवासी महिला आहेत. काही लोक खोट्या नाट्या अफवा पसरवतात की आता तुमचं आरक्षण जाणार आहे. अरे, देशाची राष्ट्रपती महिला असून आदिवासी असल्यानंतर चंद्र सूर्य असेपर्यंत या देशाच्या आरक्षणाला कोणी हात लावू शकत नाही. ही बाब तुम्ही लक्षामध्ये घ्या. शेवटी आरक्षणाचा फायदा काय? एक तर सरकारी योजना, मग त्या वैयक्तिक लाभाच्या योजना असू देत, नाहीतर सार्वजनिक विकासाच्या योजना असू देत, त्याच्यामध्ये मदत करण्याच्या दृष्टिकोनातून या सगळ्या योजना आपल्यापर्यंत पोहोचवायचं काम देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी आणि बाकीच्या सगळ्या सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी केलं. आज आपल्याला आपल्या भागामध्ये विकास करायचा. आज मी गेले तीस पस्तीस वर्ष महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आमदार म्हणून काम करतोय आणि आमदार म्हणून काम करत असताना सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत हे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून रात्रंदिवस कार्यरत राहिलेलो आहे.
आता पुन्हा एकदा तुम्हाला सर्व माय भगिनींना विनंती करायला आलोय की उद्याच्या वीस तारखेला तुम्ही घड्याळाच्या चित्राच्या समोरचं बटन दाबून मला पुन्हा विधानसभेमध्ये जाण्याची संधी त्या ठिकाणी द्या. आणि माझी खात्री आहे की आज तुम्ही ज्या जोशामध्ये इथं आलेला आहात, गावागावातून वाडीवाडीतून तुम्ही श्री गणेश यांचं स्थान रांजणगावला आलेला आहात, तुम्हालाही बाप्पाचं दर्शन झालं आणि मलाही तुमचं दर्शन झालं. कारण शेवटी कुठलीही गोष्ट जरी असली तरी ती गोष्ट एकदा महिलांना सांगितली की महिला बदलत नाहीत, महिला ह्या आपल्या विचाराबरोबर बरोबर राहतात. आणि म्हणूनच मला आपल्याला हे सांगायचं की या देशामध्ये जेवढी एकशे चाळीस कोटी लोकसंख्या आहे, त्या एकशे चाळीस कोटी लोकसंख्येपैकी पन्नास टक्के लोकसंख्या ही महिलांची आहे. म्हणजे सत्तर कोटी जनता ही महिला आहे आणि ती महिला शिकली सवरली, चांगलं गायडन्स मिळालं, चांगली संधी मिळाली तर जगामध्ये चमत्कार करून दाखवू शकते. श्रीमती इंदिरा गांधी देशाच्या पंतप्रधान असताना पाकिस्तानबरोबर केलेल्या लढाईमध्ये पाकिस्तानचा पराभव करून एका देशाचे दोन तुकडे केले. झाशीच्या राणीची गोष्ट आपल्याला माहितीच आहे. आणि अशा अनेक, मग अहिल्याबाई होळकर असतील, सावित्रीबाई असतील, जिजामाता असतील, यांनी सगळ्यांनी हे जे काम केलेलं आहे ते काम आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.